आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांची नाही गाठ नव्हती आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज पण तिच्या बापड मला द्या घोडे हो, तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड गेलाय मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे पण ह्या कॅमेरावाल्यांनी आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं काय मलाही सांगा मुलगी तुम्हाला तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे मुली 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 घेतात मग कपडे त्यांनी आणले असतील का मॅ घेतले असतील मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे मा ना माणूस नालायक असावं पण किती आणि त्याच्यामुळे मी आता कठवलं मार मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून आहे आता आता बस झाली एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्यात चांगलं पण त्याचं चा फळ माझ्यापर्यंत ठीक होतं ते माझ्या घरादारापर्यंत आयला नव्हतं माझ्यापर्यंत मी आजही समर्थ आहे ना, ना उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य मी अजून आहे ना पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही आणि याची अक्कल इंद्रीकरणलाच आली पाहिजे त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे खरं गप होत आहे तुम्ही काय बोल हे ते त्याने बंद केले पाहिजे त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले आता इंद्रिकडने फेटा ठेवून द्यावा त्याचं त्याने सामनं सांगावं हा मी दोन तीन दिवसापासून विचार करतोय एक दोन तीन दिवसात घेणारे निर्णय मी तर ते मशा नाही राहिली त्याची